सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नाहं कर्ता हरि कर्ता हरि कर्ता हि केवलम् हरि कर्ता हि केवलम् हरि कर्ता हि केवलम्. ॐ शांती शांती शांती.
मैं समय हूँ, मैं किसी के लिए नहीं रुकता, असं श्रीकृष्णांनी महाभारताच्या अध्यायामध्ये म्हटलेलं आहे. तसंच आहे आपल्याही लाईफस्टाईलमध्ये. आपलीही लाईफस्टाईल आहे, रुटीन आहे, ते सगळ्यांचं बिझी आहे. तुम्ही पाहू शकता सातला दहाच मिनिटं कमी आहेत. सकाळी पाचला उठून माझं रुटीन चालू होतं. सकाळी सगळ्यांचे डबे गेले, कॉलेज आणि ऑफिसचे डबे गेल्यानंतर पंधरा मिनिटं माझ्याकडे असतात. पावणे सातला सगळे घरातून बाहेर पडले होते आणि त्यानंतर स्वतःसाठी मी वेळ देते. हा जो आपल्या रेग्युलर बिझी रुटीनमधून प्रत्येक ताईंनी काढायलाच हवा. तुम्ही म्हणाल की किचन ओट्यावरती इतका पसारा असताना स्वतःला वेळ द्यायचा कसा? अहो, हा पसारा इतके वर्ष आपण उरकतच आलो आहे की त्याच्यामध्ये कधी कमी पडली आहे का, की कधी असं झालेलं आहे की हा पसारा आज आपल्याला सुटणार आहे. शेवटी हा आपल्या रुटीनचा भाग आहे, तर ते आपण व्यवस्थित पार पाडणार आहे. आपलं कर्तव्य म्हणा, जिम्मेदारी म्हणा किंवा आपला संसार म्हणून सगळ्यांचं सगळं करता आपण मात्र आपल्याला नेहमीच मागे ठेवतो. थोडीशी ओळख माझी करून देते मी. मी सुद्धा तुमच्यापैकीच एक साधारण गृहिणी आहे, जी आपलं घर संसार मुलं बाळं सांभाळता उत्तमरित्या अठरा ते वीस वर्ष एक बिझनेस सांभाळते आणि हे सगळं करता करता तारेवरची कसरत कधी बनते हे आपल्यालाच कळत नाही. सो त्याच्यातूनच थोडासा वेळ स्वतःसाठी काढणं हे आता मला जमतं आहे आणि मी ते जमवते आहे. कारण सगळ्यांचा सगळा विचार करत बसलं की आपल्यासाठी मात्र टाईम निघत नाही आणि ते फक्त डोक्यामध्येच विचार बनवूनच राहतात. सो माझा बिझनेस काय आहे हे यावरती मी सविस्तर तुमच्याशी निवांत एकदा स्पेशल व्हिडिओमध्ये बोलणारच आहे. आता सकाळचं रुटीन माझ्याकडे फक्त दहा मिनिटं होती स्वतःसाठी. त्यानंतर मी इथे कोमट पाणी घेतलेलं आहे, लिंबू पिळून घेतलेलं आहे. कोमट पाणी पिते. पाणी पिता पिता तुम्हाला ओळख करून देते एका नवीन छोट्या मेंबरची. हा आहे आमच्या घरातला सगळा लाडोबा, सगळ्यांचा लाडका मेंबर, सगळ्यांच्या लाईफमध्ये हॅपीनेस पसरवतो. कितीही दिवसभराचं प्रत्येकाला जे रुटीनमधून, शेड्यूलमधून, दिवसभराच्या दगदगीतून जे हेक्टिक झालेलं असतं किंवा टेन्शन आलेलं असतं, हा सगळा टेन्शन रिलीज करणारा मेंबर म्हणजे आमची मनुबाई. मनुबाई आमची सध्या पाच वर्षांची झालेली आहे. एकोणीस जुलैला आमच्या मनूला पाच वर्ष झालेले आहेत. पाचवा बर्थडे सेलिब्रेट केलेला होता आम्ही. त्यानंतर बघा तिलासुद्धा इथे अटेन्शन लागतं, सारखं जवळ येऊन तिला बसायचं असतं. तिथं थोडेसे लाड केले. त्यानंतर पुन्हा आता मला जायचं होतं माझ्या योगा क्लासला. चला मग आता तयारी करूया योगा क्लासला जायची. सात वाजले होते आणि पाऊस थोडा सुरुवात झाली होती. सो मला आज पाच मिनिटं योगाला लेट होणार होतं हे मला कळालं होतं. थोडासा पाऊस कमी यायची वाट पाहिली, पाच मिनटं होऊन गेले होते. सात पाचला घराच्या बाहेर पडले. आणि आता तुम्हीसुद्धा तुमचं रुटीन जर अजूनही असं केलं नसेल, तुमच्या लाईफमध्ये मॉर्निंग रुटीनमध्ये किंवा इव्हनिंग रुटीनमध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही योग किंवा योग साधना, मेडिटेशन किंवा जिम वर्कआउट जे तुम्हाला शक्य असेल, जशी तुम्हाला आवड असेल तुम्ही ते करू शकता. तुम्हाला घेऊन येते आता मी आमच्या ह्या योगा क्लासमध्ये. या आहेत माझ्या योग वर्गावरच्या हजर असलेल्या आजच्या दिवशीच्या हजेरी लावायला आलेल्या मैत्रिणी. तर या समोर टीचर आहेत आणि ज्यांना जसा वेळ मिळेल तसा तसा प्रत्येकजण आपल्या रुटीनमधून वेळ काढून येत असते. खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं. सकाळ सकाळी आनंदी आपला जो हा मूड आहे तो दिवसभर टिकून राहतो. ॲक्टिवनेस आपल्या बॉडीमध्ये टिकून राहते. पाऊस नेमका सातच्याच टायमिंगला आल्यामुळे बऱ्याच जणी अजून आलेले नाहीत. पाहू आता पुढे किती जण येतात त्या. चला तर मग त्यांची ओळख करून देता देता आपल्या योगाला सुरुवात झालेली आहे. मला लेट झाल्यामुळे सातची माझी सुरुवातीची प्रार्थना योग वर्गाची आणि मेडिटेशन हुकलं होतं. सो पुढे आपण आता कंटिन्यू करूयात. बऱ्याच गोष्टी आपण या योग वर्गामध्ये आज आपण पाहणार आहोत. एक तासाचा हा योग वर्ग आमचा आता हा पुढे कंटिन्यू होणार आहे. त्याच्यामध्ये आजचं आमचं रुटीन काय आहे ते आपण पाहणारच आहोत. शिवाय योग केल्याचे खूप सारे फायदे आहेत. तुम्हाला याच्यामध्ये स्वतःला स्वतःच्या मनाला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करता येतो. स्वतःच्या मनावरती नियंत्रण राहतं. स्वतः आपण किती पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. कितीही निगेटिव्ह आपल्यासमोर थॉट्स आले किंवा कितीही निगेटिव्ह व्यवहार आले समोरून तरीसुद्धा स्वतःवरती कंट्रोल करून आपण त्या गोष्टी मॅनेज कशा कराव्या, आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी कशा आणाव्या, सामील कराव्या, सकारात्मक गोष्टींमध्ये आपण कसं गुंतावं, ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण जर घेतला तर खरं सांगते, जेव्हापासून मी सुद्धा हा योग वर्ग जॉईन केलेला आहे, जेव्हापासून मी या गोष्टी करत आहे तेव्हापासून आपल्या बॉडीमध्ये तर फरक जाणवतोच आपल्याला. बरेच आपले बारीक सारीक दुखणे असतात ते इथून मागे आपण जे आपल्या शरीराकडे लक्ष दिलेलं नसतं त्यामुळे आपल्याला ज्या व्याधी निर्माण होतात, मनशांती भंग होते, चिडचिड फार होते, वयाच्या अगोदर आपल्याला चिडचिडपणा यायला सुरुवात होते. कारण म्हणतात की पंचेचाळीस नंतर मोनोपॉज यायला सुरुवात होते, पण त्या अगोदरसुद्धा आपल्याला या गोष्टींना सामोरं जावं लागतं. चिडचिडेपणा असो किंवा कोणतीही गोष्ट क्रिटिकल सिच्युएशनमध्ये हँडल करणं असो, आपल्यालासुद्धा ते जड जातं. सो तुम्हीसुद्धा या गोष्टींचा अनुभव स्वतः घेऊ शकता. आता हळूहळू इथे मेंबर वाढले होते पाऊस कमी झाल्यानंतर आणि आ आज आमचे जे एक्झरसाईज आहेत ते का फास्टमध्ये कार्डिओ, ज्याच्यामध्ये पूर्ण बॉडीला आपण व्हायब्रेट करतो, ज्यामुळे प्रत्येक नस आणि नस आपली बॉडीतली जी हलते किंवा जागृत होते. पुन्हा त्यानंतर आमचे होल्डिंगचे सेशन होणार होते. तर हे सगळे रुटीन आम्ही तुमच्यासोबत शेअर करतोच आहोत पुढे. तर अशाच ह्या योगांमध्ये पाच मिनिटं, पाच सेकंड, दहा सेकंड, दोन मिनिटं असे गॅप घेत घेत forty five minutes compulsory regular बेसिसवरती योगा हा होतोच होतो. त्यानंतर बघा इथे आम्ही पूर्ण आपले बॉडी पार्ट आहेत ते इथे रिलीज करतो आहे. त्यानंतर स्ट्रेचिंगचे सेशन होते. खूप साऱ्या गोष्टी दर दिवशी वेगळ्या वेगळ्या अशा आमच्या ह्या क्लासमध्ये होतात. त्यामुळे आपली लाईफस्टाईल खूप पॉझिटिव्ह होऊन जाते आणि आपल्या शरीरातल्या नकारात्मक गोष्टींना आपण हळूहळू बाहेर काढण्यासाठी प्रवृत्त होतो. तर तुम्हीसुद्धा नक्कीच असे योगा क्लास तुमच्या जवळ असतील किंवा तुम्हाला लहान मुलांमधून शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी सध्या यूट्यूबवरती म्हणा किंवा कोणत्याही प्रकारे तुम्ही व्यायाम सर्च करू शकता, रील्स पाहू शकता आणि हे घरच्या घरी पंधरा वीस मिनिटं का होईना स्वतःसाठी वेळ काढून तुम्ही मेडिटेशन करणं, थोडाफार लाईटली योगा करणं, लाईटली आसनं करणं, जे तुम्हाला सुरुवातीला जमतील, बॉडी स्ट्रेचिंग म्हणा, हे तुम्ही करू शकता. तर आमच्या आता हे होल्डिंगचे एक्सरसाइज चालू झाले होते आणि इथे जॉईन केल्यानंतर आता मला हा एक वर्ष झालं योगा क्लास जॉईन करून, तर खूप फरक माझ्या स्वतःच्या लाईफस्टाईलमध्ये मला जाणवलेला आहे. खूप छान दिवस तर आपला जातोच, फ्रेश राहतं आपलं माइंड. बिझनेसमध्ये सुद्धा मी माझ्या गोष्टी या यूज करते, कारण समोर काउंटरला कितीही क्लायंट किरकिर करणारा असेल किंवा थोडंसं हेक्टिक असेल तर त्यांना आपल्याला कन्व्हिन्स कसं करायचं, त्यांना आपण हँडल कसं करायचं, त्यांच्याशी आपण डील कशी करायची, या गोष्टीसुद्धा मला बऱ्याच ह्याच्यातून फायदा झालेला आहे. तर प्रत्येकाला जमेल असं नाही, पण हळूहळू ह्या गोष्टी आपल्याला सतत प्रॅक्टिस केल्याने एखादी गोष्ट आपल्याला नक्कीच परफेक्ट जमते, यावरती माझा विश्वास ठाम आहे. तर आता तुम्हीही पाहू शकता, सगळ्या अगदी मन लावून आपल्या रुटीनमधून वेळ काढून या गोष्टी करत आहेत. तुम्हाला आमचा हा योगा क्लास कसा वाटतोय किंवा तुम्ही तुमच्या योगा क्लासमध्ये वेगळी आसनं करत असाल किंवा तुम्हाला तुमच्या योगा क्लासमध्ये जाऊन किंवा योग करून किंवा एक्झरसाईज करून, जिम लावून, मेडिटेशन करून तुमच्या लाईफमध्ये काय फायदा झालेला आहे, तुम्हाला काही गोष्टी वेगळ्या वाटत आहेत तर तुम्ही त्या मला कमेंट सेक्शनला नक्कीच सांगू शकता. कारण आपण स्वतःसाठी एक तास जरी दिवसाचा काढला तरीसुद्धा आपल्याला खूप साऱ्या गोष्टीपासून, नकारात्मक गोष्टीपासून लांब राहता येतं. खूप सारे आपल्या ढीगभर दुखणे म्हटला तर ते सुद्धा आपल्याला आपल्यापासून दूर करता येतात. कारण हळूहळू आपण इतके वर्ष शरीराकडे लक्ष न दिल्यामुळे शरीराच्या ज्या व्याधी आहेत त्या हळूहळू डोकं वरती काढू लागतात. सध्या दिवससुद्धा पावसाळ्याचे आहेत तर अगदी जुन्यातलं जुनं दुखणंसुद्धा मान डोकावून वरती करून पाहून ते बाहेर येतं. तर त्यासाठी आपल्याला रेग्युलर हेल्दी राहणं गरजेचं आहे. कारण आपण हेल्दी असेल तर आपली फॅमिलीसुद्धा आपण हेल्दी बनवू शकतो, यावरती मी विश्वास करते. कारण आपणच दुखण्यामध्ये त्रस्त असो, आपल्यालाच काही दुखणी असेल शरीराची छोटी मोठीही म्हणा, तर त्याच्यातूनच आपल्याला आपल्या स्वतःची काळजी घेणं होत नाही, तर इतरांची काळजी घेताना आपल्याला खूप त्रास होतो. मग आपली चिडचिड होते, स्वतःवरती कंट्रोल राहत नाही, सारखा राग येत राहतो आणि सारखा त्या गोष्टीमध्ये आपण कुठे ना कुठे नकारात्मक विचारांमध्ये गुंतत जातो. निगेटिव्ह एनर्जी कुठे ना कुठे आपल्यामध्ये येत राहते. आणि या सगळ्या गोष्टींना कंट्रोल करायचं असेल तर खरंच तुम्ही जर माझा हा व्हिडिओ आज पहिल्यांदाच पाहत असाल तर इथून मागे जो काही तुम्ही स्वतःसाठी वेळ नाही दिला तर स्वतःसाठी वेळ द्यायला सुरुवात करा. म्हणजे मला मी हा व्हिडिओ शेअर केल्याचं सार्थकी लागला असं नक्कीच वाटेल. स्वतःसाठी वीस मिनिटं काढा. तुम्हाला व्यायाम जमत नसेल, वेळ नसेल, ऑफिस करत असाल तर मॉर्निंग रुटीनमध्ये तुम्ही वीस मिनिटं ते तीस मिनिटं वॉकिंगसुद्धा करू शकता. सध्या पावसाचे दिवस आहेत, मान्य आहे. घरच्या घरी दहा वीस मिनिटं वॉकिंग करा. नॉर्मली तुम्ही जे वॉक करता ते करू शकता. जेवल्यानंतर रात्री शतपावलं करा. कारण सकाळी उठा, नाश्ता करा, टिफिन द्या, घरचं उरका, दुपारचं जेवण करा, पुन्हा संध्याकाळचा चहा, पुन्हा रात्रीचं जेवण काय बनवू हा खूप मोठा प्रश्न असणार आहे, तो आपल्या सगळ्यांकडे असतोच. पुन्हा रात्रीचं जेवण झालं की ती तयारी, आपण तयारी करेपर्यंत सगळ्यांची जेवणं उरकून सगळे निवांत टी व्हीसमोर किंवा मोबाईल घेऊन आराम करत असतात. ऑफिसवाले पुन्हा झोपून गेलेले असतात आणि आपल्याला ते उरकून सकाळचं पुन्हा दुसऱ्या दिवशीचं रुटीन टेन्शन असतंच. डब्याला भाजी काय करू, उद्या डब्याला काय देऊ, कोणाचा डबा किती वाजता आहे, कोणाला किती वाजता उठवायचं आहे. तर हे तर आपण अगदी सातत्याने इतके वर्ष पार पाडत आलेलो आहोत आपली जिम्मेदारी. आणि स्वतःसाठी, आपल्या शरीरासाठी सुद्धा आपली काही जिम्मेदारी आहे, आपले काही कर्तव्य आहे, ते सुद्धा आपल्याला पूर्ण करणे गरजेचं आहे. कारण आता थोडाफार एक्झरसाईज कराल, वॉकिंग कराल, योगा कराल, जिम कराल, जे तुम्हाला आवडेल, जसं मी सुरुवातीला म्हटलं व्हिडिओमध्ये, तुमच्या आवडीने तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही जर करत राहिलात तर तुमची लाईफसुद्धा, तुमचं लाईफ वाढेल, तुमचं आयुष्य वाढेल आणि आयुष्यामध्ये खूप अगोदर येणारे जे छोटे मोठे दुखणे आहेत, आजारपण आहे, ते थोडेसे उशिरा का होईना मागे सरकतील. तितका वेळ आपल्याला स्वतःसाठी जगण्याला मिळेल आणि हा हक्क प्रत्येकाला आहे असं मला वाटतं.
सो प्रत्येक ताईला मी विनंती करते की तुम्ही स्वतःसाठी तुमच्या डेली रुटीनमधून कितीही बिझी रुटीन तुमचा असो तर तुम्ही स्वतःसाठी अगदी पंधरा मिनिटं काढा, तीस मिनिटं काढा, शक्य होत असेल तर असा एखादा योग क्लास किंवा योग वर्ग जॉईन करा आणि तुम्हीही नव्याने एक सुरुवात करू शकता.
ठेवायचा आहे. आज खची बाराखडी, ख ख खलबत्त्याचा पोटाला असतो. ते सर्वांनी तीन वेळा म्हणायची आहे. ख खा खी खी खू खू खे खै खो खौ खम खा. ख खा खी खी खू खू खे खै खो खौ खम खा. ख खा खी खी खू खू खे खै खो खौ खम खा. दोन्ही हात जोडायचे, आशीर्वाद, पहिला श्लोक. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नाहं कर्ता हरि कर्ता हरि कर्ता हि केवलम् हरि कर्ता हि केवलम् हरि कर्ता हि केवलम्. ॐ शांती शांती शांती.
काही मिनिटं हे योग साधना केल्यामुळे, मेडिटेशन केल्यामुळे, प्रार्थना म्हटल्यामुळे स्वतःला इतकं शांत वाटतं, पूर्ण आतून इतकं पॉझिटिव्हिटी निर्माण होते. दिवसभर आपला हा साठा संपणार नाही, इतकी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला ह्या चाळीस ते पंचेचाळीस मिनटामध्ये आपण एकाग्र करू शकतो स्वतःसाठी. आणि या पद्धतीने इथे बघा आमच्या आता योगासनं कंप्लीट झालेली आहेत. शेवटची मेडिटेशन आणि प्रार्थना म्हटल्यानंतर स्वतःला आपण दिवसभर लढण्यासाठी तयार केल्यानंतर आपल्या सद्गुरूंना वंदन केलेलं आहे, आपल्या भूमीला वंदन केलेलं आहे. त्यानंतर आपण पुन्हा आपल्या गुरूंना वंदन केलेलं आहे. एक तासभर आपण हा जो योग केलेला आहे त्याच्यामधून आपल्याला खूप सारी सकारात्मक ऊर्जा मिळालेली आहे आणि त्याच सकारात्मक ऊर्जेसोबत आपण दिवसभर आपल्या रुटीन जगायला तयार झालेलो आहोत. पाच मिनटं मैत्रिणींशी गप्पा मारून सगळ्या आपापल्या घरी निघून जातात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.